हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजच्या छानशा ब्लॉगमध्ये मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आता मी तुम्हाला गुड मॉर्निंग तर म्हणाले, पण तुम्ही कुठल्या टायमिंगला हा व्हिडिओ बघताय मला माहीत नाही. सो ज्या टायमिंगला असेल good morning, good afternoon, good evening. Sorry, मला थोडी सर्दी आहे क्लायमेटमुळे, वातावरण खूप थंड आहे इथे त्यामुळे. तर आज दिवसभराचं कामाचं रुटीन आहे माझं, शूट करत होते. तर आज ना मी दिवसभरात माझे 3 ब्लाऊज झालेले आहेत, तर ते मला ॲक्च्युली दाखवायचे होते. तर हा पहिला ब्लाऊज शिवला आहे मी, कटोरी ब्लाऊज आहे, बॅक मटका आहे. तर ह्याला फक्त अजून ओव्हरलॉक करायचं आहे मला, तर ते बॅक कॅमेऱ्याने मी दाखवते तुम्हाला ब्लाऊज सगळे. आणि 2 ब्लाऊजला हुकलूक करून घेतलेत, त्यातला अजून एक आत्ता मला 3 ब्लाऊज कटिंग करून ठेवायचे, म्हणजे उद्याचं टार्गेट मला हे पूर्ण करायचं. तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे तिन्ही एकाच कस्टमरचे आहेत. तर बघा, ह्याला बॅक साईडला मी गोल घेतलेला आहे आणि ह्याचा पण फ्रंट जो आहे तो कटोरी आहे. हुकलूक लावून झाले त्याला. आणि इथे नॉट सांगितली होती कस्टमरने, मी सरळ थोडी लेंदी नॉट बनवलीत. अजून इस्त्री करायची हे ब्लाऊज, आता देण्याच्या अगोदर मी इस्त्री करेल. त्यानंतर हा दुसरा ब्लाऊज आहे, सेम कटोरी आहे आणि पाठीमागे मटका गळा आहे याला. तर ह्याला पण मी नॉट बनवलेत आणि ह्याचेच लटकन बनवलेत. त्यानंतर हा तिसरा ब्लाऊज आहे सेम कस्टमरचा, याला मी पंचकोनी गळा बनवलाय आणि हा पण फ्रंट पुढची बाजू जी कटोरी आहे. फक्त ह्याला अजून हुक लुक व्हायचं आहे, हुक हात शिलाई वगैरे व्हायची आहे. तर हा थोडा उशिरा शिवला ना त्यामुळे राहून गेलाय. तर मग हुक लुक शिलाई झालं ना पूर्ण हात शिलाई वगैरे, मग त्यानंतर मी ह्याला हे करेल, इस्त्री करेल. आणि हा त्या कस्टमरचा आधीचा ब्लाऊज आहे. त्याची कटोरी बघा थोडी वेगळी शेपमध्ये, माहीत नाही मला, बट ह्याचा शेप एकदम वेगळाच आहे. मी विचार करते असं मला कुठे शिकायला मिळेल तर मी नक्कीच शिकेल. विचारलं मी तिला, पण तिने मला सांगितलं नाही, म्हणजे लक्षात नाही म्हणे गावाकडे कुठेतरी शिवलाय. पण छान आहे, म्हणजे ह्याची फिटिंग छान बसत असेल ब्लाऊजची असं मला वाटतंय. नवीन काहीतरी बघायला मिळतं. तर हा आहे या कस्टमरचा ब्लाऊज असं. आता हे एक ब्लाऊज आहे मेजरमेंटसाठी. त्यानंतर हा ब्लाऊज मला स्टिच कट करायचा आहे आत्ता. तर आत्ता मी 3 ब्लाऊज कट करायला काढून ठेवलेले आहेत. जसं की ह्या कस्टमरचा हा एक आहे, त्याच्या अस्तर आणि मेन फॅब्रिक. त्यानंतर हा पण मी शिवलेला आहे कटोरी ब्लाऊज, माझ्याच कस्टमरचा आहे.
तर हे हा एक आणि हा एक असे 2 ब्लाऊज आहेत, त्याचे पण उरलेले जे काही अस्तर आहेत पॅच पॅचमध्ये ते काढून ठेवलेत. तर आता हे 3 ब्लाऊज मी कट करणार आहे आणि जमेल तर आज स्टिच करेल, नाहीतर उद्या स्टिच करेल. पण हे 3 आणि हा एक असा हा एकाच कस्टमरचा आहे, त्यामुळे मग आधी हा घेईन मी शिवायला. पफ स्लीव्ज आहे त्यामुळे थोडासा वेळ लागेल. त्यानंतर आत्ता बघा मी हे एक सिल्कमधलं मटेरियल पीस घेऊन आली आहे. एका 7वीच्या मुलीच्या शाळेमध्ये गॅदरिंगला एक ब्लाऊज शिवून द्यायचा आहे. टास्क आहे माझ्यासाठी खरं तर, पण मग तिने मला सांगितलं की सिल्क पाहिजे, अस्तर नाही लावायचं, वन टाईम यूजसाठी लागणार आहे, टोमॅटो रेड कलर. तर मी हे 80 रुपये मीटरचं सिल्कमधलं जे ताग्यातलं फॅब्रिक असतं ना, पीस म्हणतो आपण त्याला, ते आणलं आहे आणि ह्याला अस्तर नाही लावणार आहे. 7वीच्या मुलीचा हा ब्लाऊज आहे. जमेल तर मी जोंधळे क्रिएशन चॅनलवरती कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ शेअर करेल. तर आता आमचं जेवण वगैरे होऊन मस्त, किती वाजले तो? 10:30 वाजले, 10:45 झाले.
10:45.
हे दोघं जण मूवी बघतायत, TV movie नाही काय बघतायत. ओम तुला थंडी नाही वाजत आहे का?
दोघं नाही, ओम बघतोय.
ओम बघ ना, बनियन आणि अंडरवेअरवर का बसलाय? तुला थंडी नाही वाजत आहे? नाही, पण आज थोडी थंडी कमी आहे. काय बघतो? JCB ओमचं बघतो. आणि मी इकडे बघा अरिवर्कचं हळदीचं ब्लाऊज आहे नवरीचं, ते करते, तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. तर आत्ताशी सुरुवात केली, नवरीचे ब्लाऊज घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर हे ब्लाऊज डन झाल्यानंतर, स्टिच केल्यानंतर सगळे इन डिटेल व्हिडिओज तुमच्याशी मी शेअर करणार आहे. शिवाय याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ पण मी आपल्या चॅनलवरती जोंधळे क्रिएशनच्या शेअर करेल. बॅक कॅमेराने दाखवते. सो आहे हे आत्ताशी बेसिक सुरू केलं आहे, काम सुरू आहे माझं बीड्स अटॅच करणं. हे हळदीचं ब्लाऊज आहे नवरीचं, ही सिक्वेन्स सुरू आहे माझ्या आत्ता. हां, एक सेकंड थांबा, इस्त्री करते. हाच ब्लाऊज दाखवायचा आहे मला. काल म्हटले होते ना मी लहान मुलीचा ब्लाऊज शिवायला घेतलाय अर्जंट.
हो, ॲन्युअल डेचा ग्राउंड ब्लाऊज ना?
हां
कुठलं ते ॲन्युअल डेसाठी पाहिजे ना?
हो, गॅदरिंगसाठी हवाय. तर तो ब्लाऊज आहे ना, असं हे ब्लाऊज आहे. 3/4 स्लीव्ह शिवलेले आहेत आणि इथे बघा. आणि त्याला खाली ना फ्रील घेतली मी, म्हणजे त्यांनीच सांगितलं त्यांचा तसा कॉस्ट्युमच आहे, तर अशी छोटीशी फ्रील लावली आहे अम्ब्रेला.
ते जुन्या काळातल्या पद्धती टाईप ना,
हां हां, आणि त्यांचं गाणं पण असं काहीतरी वेगळंच आहे, बंगाली गाणं आहे
बंगाली का मग बरोबर ब्लाऊज त्या टाईप.
त्या टाईपमध्येच आहे. तर छोटी साईज होती ना, 29 साईज आहे, तर मग मी तो प्रिन्सेसच शिवलाय आणि विना अस्तरचा आहे, अस्तर नाही आहे, हे सिल्क डेवी सिल्क मटेरियल. कस्टमरने मला सांगितलं तुम्ही जाणार, मी आणलं, कारण ह्याच्यावरती ही साडी आहे, <clears throat> ही साडी आहे सॅटेनची. तर म्हटलं ह्याच्यावरती हेच सूट होणार आहे, कारण कॉटन घेतला तर हे कॉटन आणि हे सिल्क असं काहीतरी वेगळं दिसलं असतं, म्हणून मग मी त्यांना म्हणाले की असं सिल्कचंच विदाऊट अस्तर जर का शिवायचं असेल तर हा ब्लाऊज झाला असा. या साईडला पण छान अशी फ्रील लावली, मस्त असा 3/4 आणि फ्रील. त्यानंतर पाठीमागे असा डीप गळा घेतला आणि त्याला नॉट लावली. तर असं हे शिवलेलं ब्लाऊज
आणि हा रेडी झालेला आहे.
आणि हा रेडी झालाय. आता तुम्ही म्हणताल याची शिलाई किती घेतली आहे, तर प्रिन्सेस आहे आणि विना अस्तर आहे. तर हे फॅब्रिक आहे ना बघा, मार्केटमध्ये नॉर्मली 100 रुपये मीटरला मिळतं, पण आता मी होलसेलमध्ये घेते, म्हणजे त्यांना माहिती आहे ना, तर मला हे 80 रुपये मीटरला त्यांनी दिले, कारण आता हे मी क्वांटिटीमध्ये घेऊन मला काही उपयोग नाही आहे. कस्टमरनी मलाच आणायला सांगितलं होतं म्हणून मी 1 मीटर आणलं, इनफ झालं, 1 मीटरमध्ये एकदम परफेक्ट झालं. कारण ह्या अम्ब्रेला काय म्हणतात त्याला, फ्रील मी अम्ब्रेला कट केली, प्लीट्सवाली नाही. प्लीट्सवाली कट केली तर तिला सरळ कापड चालतं. अम्ब्रेला कशी आपल्याला गोल राऊंडमध्ये कट करावी लागते. अजून एक ब्लाऊज येणार आहे तिच्या मैत्रिणीचा, तेव्हा मी याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती जोंधळे क्रिएशनच्या शेअर करेल. सातवीला आहे ना स्वरा? सातवीला वाटतं, सातवीला आहे ती मुलगी.
मला नाही माहिती.
हाईट बऱ्यापैकी असल्यामुळे स्लीव्सची हाईट बऱ्यापैकी आहे, म्हणजे एल्बो नाही आहे, एल्बोच्या थोडंसं खाली आहे, म्हणजे त्याचे फोल्ड केल्यानंतर त्यांना अशा फ्रील दिसल्या पाहिजेत अशा हिशोबाने ते केलंय. आता शिलाईवरती येते. शिलाई जी आहे ती मी याची जसं नॉर्मली आपण प्रिन्सेस कट मी 250 घेते विदाऊट अस्तर, तर हिची पण मी तेवढीच घेतलेली आहे बिना अस्तरची. आणि कटोरी आणि फोरटक्स मी 150 रुपये घेते, त्यामुळे मग ह्याची 250च घेतलेली आहे. आणि 80 रुपयाचं ब्लाऊज पीस आणि 20 रुपये पिकोचे, दोन्ही साईडला पिको, असं हे ह्या कस्टमरचं माझ्या बिल झालेलं आहे. चुकलं आहे 350 रुपये.
ऑर्डर रेडी आहे, पार्सल करून चालले.
<laughs> ऑर्डर रेडी आहे. <laughs> नाही, हिची अजून कुर्ती पण आहे एक, तर पण मग तिचं हे आधी द्यायचं होतं, ॲन्युअल फंक्शन आहे काहीतरी 2-3 तारखेला, पण मग त्यांना ट्रायल वगैरे घ्यायच्यात ना घालून, तर मग त्याच्यामुळे ती म्हटली मला 23-24 तारखेपर्यंत देशील म्हणून. तर आज मला वाटतं 21 तारीख आहे, तर मग मी आज हे तयार करून ठेवलेलं आहे.
आता तिला उद्या घेऊन जायला लावते, म्हणजे काही कमी जास्त असेल तर फिटिंग करून देता येईल. म्हणजे मग तिला 23 तारखेला I think सॅटर्डेला काहीतरी ट्रायल आहे तिची, तर मग त्या दिवशी तिला घालता येईल अशा हिशोबाने मग. सो हे झालं आहे. तर आज दिवसभरामध्ये मी एवढे ब्लाऊज शिवलेत, म्हणजे सकाळचे 3 आणि हा एक चौथा, आणि तो कटिंग करून ठेवलेला एक आहे तो करायचा आहे, आणि अजून 2 ब्लाऊज कट करून मला उद्या दुपारपर्यंत करायचे आहेत. तर ते मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेल, असेल मे बी काहीतरी. सो चलो बाय बाय, उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात. आणि असंच छान ब्लॉगला प्रतिसाद द्या आणि छान छान कमेंट करा, म्हणजे अजून छान छान काही काही नवीन नवीन व्हरायटीज मी तुमच्याशी शेअर करेल. बऱ्याच जणींनी मला काल कमेंट केली होती की चेअर कुठून घेतली, याचा डिटेल व्हिडिओ बनवेल मी. शिवाय माझी मशीन कुठली आहे, या सगळ्या गोष्टींचे डिटेल व्हिडिओ बनेल, म्हणजे तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती प्रॉपर पोहोचेल. सो चलो बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना.